नमस्कार, माय sarkari yojana यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या चॅनलला लोकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असल्याबद्दल तुम सर्वांचे आभार. सर्वप्रथम या चॅनलवर सरकारी योजनांची माहिती दाखवली जाते. माहिती अत्यंत अचूक आणि सविस्तर असून कमीत कमी शब्दांत सादर केली जाते, त्यामुळे या चॅनलवरील व्हिडिओला चांगला प्रतिसाद मिळत आहे. तुम्हाला फक्त एक गोष्ट करायची आहे, जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून या चॅनलवर नवीन योजनांची माहिती अपलोड केली जाईल तेव्हा तुम्हाला ती सर्वात आधी दिसेल. आज आपण अशाच एका योजनेबद्दल माहिती पाहणार आहोत. राजमाता जिजाऊ मोफत सायकल वाटप योजना. आज आपण राजमाता जिजाऊ मोफत सायकल वाटप योजनाबद्दल माहिती पाहणार आहोत. या योजनेसाठी कुठे आणि कसे अर्ज करायचा, या योजनेच्या काय अटी आहेत, या सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्राथमिक शिक्षणाच्या सार्वत्रिकीकरणासह महाराष्ट्र राज्यात माध्यमिक शाळांचा विकास आणि विस्तार मोठ्या प्रमाणात झाला आहे. शिक्षण हे व्यक्तिमत्व विकासाचे मूलभूत साधन असल्याने राज्यात सुरुवातीपासून स्त्री शिक्षणाला महत्त्व दिले गेले आहे. त्यानुसार सरकार महिलांसाठी विविध योजना राबवत आहे. मुलींच्या शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी, ग्रामीण भागात शाळांमध्ये मुलींच्या ड्रॉपआउट दर कमी करण्यासाठी आणि मुलींना शिक्षणासाठी आकर्षित करण्यासाठी या धोरणांतर्गत माध्यमिक शाळांमध्ये दारिद्र्य रेषेखालील वर्ग 8च्या मुलींना मोफत लेडी सायकल वाटप करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार सरकारने राजमाता जिजाऊ सायकल वाटप योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट ग्रामीण भागातील मुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहित करणे आणि आकर्षित करणे आहे. योजनेची वैशिष्ट्ये. राज्य सरकार या योजनेसाठी दरवर्षी 20 कोटी रुपयांचा निधी पुरवतो. लाभार्थी मुलीला सायकल खरेदीसाठी 5,000 रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. लाभ रक्कम मुलीच्या किंवा तिच्या पालकांच्या बँक खात्यात जमा केली जाते. लाभार्थी मुलीची निवड करताना दूरदूरच्या ग्रामीण भागातील तसेच शहरी भागातील झोपडपट्टीतील मुलींना प्राधान्य दिले जाते. ग्रामीण शाळांमध्ये वर्ग 8 मध्ये शिकणाऱ्या आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील मुली या योजनेचा लाभ घेऊ शकतात. योजनेच्या अटी आणि शर्ती. लाभार्थी मुलींना सायकल खरेदीचा बिल शाळेत जमा करावा लागेल. केवळ महाराष्ट्र राज्यातील मुलींनाच राजमाता जिजाऊ मोफत सायकल वाटप योजनेचा लाभ मिळेल. वर्ग 8 मधील दारिद्र्य रेषेखालील मुली या योजनेचा लाभ घेण्यास पात्र असतील. ही योजना केवळ ग्रामीण आणि नगरपालिका क्षेत्रातील शाळांसाठी लागू असेल. अर्जदार मुलीच्या घरापासून शाळेचे अंतर किमान 2 किलोमीटर असले पाहिजे. जर अर्जदार मुलीने केंद्र किंवा राज्य सरकारच्या इतर योजनांतून सायकलचा लाभ घेतला असेल तर तिला या योजनेचा लाभ मिळणार नाही. अर्जदार मुलीने सरकार मान्यताप्राप्त अनुदानित माध्यमिक शाळेत शिकत असले पाहिजे. अर्जासोबत जोडण्याची आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न प्रमाणपत्र, निवासी प्रमाणपत्र, शाळा प्रमाणपत्र, शाळेत शिकत असल्याचा पुरावा, पासपोर्ट साईज फोटो. योजनेअंतर्गत अर्ज करण्याची पद्धत.
अर्जदार मुलीला आपल्या भागातील जिल्हा कार्यालयाच्या शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागात जाऊन राजमाता जिजाऊ मोफत सायकल वाटप योजनेचा अर्ज घ्यावा लागेल. अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून योग्य कागदपत्रे जोडून अर्ज जिल्हाधिकारी कार्यालयात जमा करावा लागेल. अधिकारी अर्ज आणि कागदपत्रे तपासून लाभ दिला जाईल. किंवा विद्यार्थिनीला आपल्या शाळेच्या मुख्याध्यापकाकडून राजमाता जिजाऊ मोफत सायकल वाटप योजनेचा अर्ज घ्यावा लागेल. अर्ज फॉर्ममध्ये विचारलेली सर्व माहिती भरून योग्य कागदपत्रे जोडून अर्ज मुख्याध्यापकांकडे जमा करावा लागेल. मुख्याध्यापक जमा केलेला अर्ज शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागात जमा करतील. शिक्षण अधिकारी जमा केलेला अर्ज आणि कागदपत्रे तपासून लाभ मंजूर करतील. अत्यंत महत्त्वाची गोष्ट, सरकारी योजनांचे वेळापत्रक आणि नियम हे वेळोवेळी बदलत राहतात. त्यामुळे योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन योजनेची माहिती पाहून घ्यावी किंवा आपल्या जवळील सरकारी ऑफिसमध्ये भेट देऊन योजनेची माहिती जाणून घ्यावी. मी या व्हिडिओखाली एक लिंक दिली आहे, त्या लिंकला उघडून देखील योजनेची बदललेली माहिती तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने इथे येणारे नवनवीन योजनांचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहायला दिसतील. धन्यवाद.